सध्या लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत आणि यातच धुरळानेही मतदारसंघांचा आढावा घ्यायला सुरुवात केली आहे. हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तुमचा मतदारसंघ कमेंट करून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या मतदारसंघाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी आमच्या धुरळा या चॅनलला आता सबस्क्राईब करा. नमस्कार, मी निकिता लोकरे आणि धुरळामध्ये तुमचं स्वागत. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये सध्याचे खासदार श्रीनिवास पाटील आहेत. हे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटामध्ये आहेत. या मतदारसंघात चेहरा कोणीही असो, पावर आहे राष्ट्रवादीची. मात्र राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडल्यामुळे ही ताकदही दुभागली आहे. ही गोष्ट आम्ही यावरून सांगतोय की दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीतून उदयनराजे भोसले यांनी लोकसभा निवडणूक लढवली, ते जिंकले. मात्र जिंकल्यानंतर उदयनराजे भाजपमध्ये गेले. यासाठी जिंकून आलेल्या खासदारकीचा राजेंनी राजीनामा दिला आणि पुन्हा निवडणुकीला सामोरे गेले. राजेंनी राजीनामा दिल्यामुळे सातारा लोकसभा मतदारसंघात पोटनिवडणूक झाली. भाजपचे उदयनराजे भोसले विरुद्ध राष्ट्रवादीचे श्रीनिवास पाटील असा सामना झाला. यामध्ये जिंकले ते श्रीनिवास पाटील. निवडणुकीत पराभव झाल्यानंतर उदयनराजे भोसले यांना राज्यसभेचं सदस्यत्व देण्यात आलं. सध्या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत उदयनराजे भोसले पुन्हा मैदानात उतरू शकतात. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून पुन्हा श्रीनिवास पाटील यांना उमेदवारी मिळू शकते. जे राज्यात आहे तेच गणित या मतदारसंघात देखील आहे. ते म्हणजे एका बाजूला शिंदे गट, भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी, तर दुसऱ्या बाजूला ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी. त्यामुळे उमेदवारी कोणाला मिळेल हे सध्या निश्चित सांगता येणं कठीण आहे. या मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बाळासाहेब पाटील, शशिकांत शिंदे हे आमदार आहेत, तर अजित पवार गटाचे मकरंद पाटील हे आमदार आहेत. शिंदे गटाचे आमदार महेश शिंदे, शंभूराज देसाई देखील याच मतदारसंघात आहेत, तर भाजपचे शिवेंद्रराजे भोसले आणि जयकुमार गोरे हे देखील याच मतदारसंघात आहेत. अर्थातच सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीची ताकद जास्त आहे. यामुळे महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार श्रीनिवास पाटील यांना धक्का बसू शकतो हे नक्की. मात्र महायुतीमध्ये या जागेवर तिघांनाही दावा केल्यामुळे आणि उदयनराजे भोसले यांच्याकडून आधीपासूनच राज्यसभेचं सदस्यत्व असल्यामुळे राजेंनाही उमेदवारी मिळेल का हा चिंतेचा विषय आहे. तुम्हाला काय वाटतं, सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी की महायुती बाजी मारेल? आणि तुम्हाला कोणत्या मतदारसंघाची माहिती ऐकायला आवडेल हेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या धुरळा या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.